नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. आम्ही आता थेट अक्कलकोटहून निघालो आहोत गाणगापूरला. तर चला तर रस्त्यात आपण थोडासा रस्ता पण बघून घेऊया, प्रवास कसा होतोय ते पण तुम्हाला सांगतो आणि नंतर आपण डायरेक्ट गाणगापुरामध्ये आपण दर्शन घेऊ.
तर मित्र हो, आता आम्ही अक्कलकोटवरून चाललोय गाणगापूर इथे. तर आपल्याला आपल्यासोबत आता आम्ही गाडी केली आहे, आमचे बंधू आहेत, बंधूंना विचारूया. बंधू, नाव काय तुमचं? गौरंग. काय म्हणताय? राहुल राठोड. वा, ऐकू आलं नाही जरा गाडीचा आवाज जास्त असल्यामुळे. तर आता आपण किती मिनिटामध्ये पोहोचू? आपण किती वेळ लागेल आपल्याला इथनं? किती किलोमीटर आहे? 1.5 तासाचं अंतर आहे. तर आपल्याला ते आता सोबत आहेत, त्यांची गाडी आपण केलेली आहे. आणि जर तुम्हाला यायचं असेल तर त्यांचा नंबर घेऊन इथे अक्कलकोटवरून पुढचं दर्शन करायचं असेल. दोन्ही गाड्या तुमच्याच आहेत का? अच्छा, मग तुम्हाला क्वांटिटीच्या हिशोबाने गाड्या पण उपलब्ध होतील. आमच्या 2 गाड्या आम्ही केलेल्या आहेत आता. तर एक राहुल सरांची गाडी आहे आणि त्यांच्या मित्राची आहे. नंतर आपण तुम्हाला लागेल असं त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण देऊ. आता आम्ही चाललोय गाणगापूर येथे, तिकडचं दर्शन जेवढं आपल्याला मंदिराच्या बाहेरचं दाखवता येईल तेवढं दाखवू, कारण की मग शक्यता कमी असते. सर्व मंदिरांमध्ये कॅमेरा अलाव नाही करत, फोन अलाव नाही करत. तर जेवढं दाखवता येईल तेवढा दाखवायचा प्रयत्न असणार आहे. आमची सगळी फॅमिली आहे. हे हाय करा, हाय. एवढा एवढा नरम. हा आता कसं मित्रांनो, 1.5 तासाचा प्रवास आहे. मधला मधला रूट दाखवू आपण आणि जसं जवळ येईल त्याच्यानंतर आपण पुन्हा स्टार्ट करू. थोडक्यात आता, कारण की व्हिडिओ जर रस्ता दाखवला तर फार मोठा व्हिडिओ होईल, पण आपण थोडक्यात करू. आता 31 तारखेपर्यंत असेल ना सीझन, सुट्टीपर्यंत आहे ना? चालतं, म्हणजे जानेवारी वगैरे पकडलं तरी असेल फुल. हा हिवाळा बघितला तर असतात ना लोक हिवाळ्यावर.
मंडळी, काय आहे ना की तुम्ही अक्कलकोटावरून जर तुम्हाला गाणगापुरात इथे जायचं असेल तर कसं आहे, राज्य म्हणजे महाराष्ट्र राज्य सोडून आपल्याला कर्नाटक राज्यात प्रवेश करायचा असतो, त्यामुळे तिथूनच आपल्याला ही वाहनं घ्यावी लागतात. कारण की महाराष्ट्रातली गाडी जी आहे ना ती कर्नाटकमध्ये ती त्याला एंट्री म्हणजे एंट्री सांगता पण येत नाही, कारण की मग त्याचे चार्जेस असतात जास्त आणि परमिट लागतं ते वेगळं. पण तिथली लोकं तिकडच्या गाड्या, महाराष्ट्राच्या गाड्या तिकडे अलाव करत नाहीत. तर याच्यासाठीच आपल्याला अक्कलकोटवरून दुसऱ्या गाड्या हायर कराव्या लागतात. तर एक छोटीशी अशी सूचना आहे, तर तुम्ही गेलात तर बाहेरूनच तुम्हाला गाडी करावी लागेल.
एक्सक्यूज मी, तुमचा चेहरा मी पाहिलं.
पोरांनो कुठे आलात तुम्ही आता? कुठे आले कोण सांगेल काय मला?
अक्कलकोट.
अक्कलकोट नाही आहे, गाणगापूर आहे. गाणगापूर तुळजापूरला काल गेलेलो आपण.
Gangapur.
बोला, पाहिजे तुला? गाणगापूर स्थान सोलापूर गुलबर्गा स्टेशनमध्ये गाणगापूर रोड रेल्वे स्टेशन आहे. तिथून 20 किलोमीटर आहे भीमा अमरजा संगमकाठी. आणि महत्त्वाचं म्हणजे श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांचं हे जागृत स्थान आणि अनेक भक्तांच्या व्याधी निरसन करणारी ही जागा आहे. व्याधी निरसन म्हणजे तुम्ही आतमध्ये बघालात, जेव्हा आरती सुरू होते तेव्हा तुम्ही बऱ्याच ह्याच्यात बघितलं असेल. आणि तसंच प्रत्यक्ष दत्तदर्शन गुरुदत्त माऊली इथे उपस्थित असतात आणि श्री गुरूंची अनुष्ठान व लीलाभूमी असं या जागेला म्हटलं जातं. आणि निर्गुण पादुका आहेत या ठिकाणी. तसंच गाणगापूर ग्रामी श्री गुरुदेव दत्त म्हणजे एक प्रत्यक्ष देव आहे. कोटी भाविकांची श्रद्धा असलेल्या गुरुचरित्र ग्रंथामध्ये स्वतः श्री गुरु नृसिंह सरस्वतींनी सांगितले आहे. गाणगापुराचे महात्म्य हजारो वर्षापासून कमी झालेले नाही, उलट दिवसेंदिवस ते वाढतच आहे. श्री नृसिंह सरस्वती महाराज येथे आपल्याला आलेल्या भाविकांना गुप्त रूपाने पाहून त्यांना आशीर्वाद देऊन त्यांचे जीवन सुखमय करतात असा अनुभव आहे. मित्रांनो, या स्थानाचं महत्त्व म्हणजे काय ना, प्रत्यक्ष देव गाणगापुरामध्ये आहेत, म्हणून येथे आलेल्या भक्तांना संकटातून तारण्याचे काम गेले कित्येक वर्ष दत्त महाराज करत आहेत. येथे देव येथेच थांबलेले आहेत. कोणीही श्रद्धेने या कृपाआशीर्वाद प्राप्त करून घ्या, या असा हा महाराजांचा आशीर्वाद आहे. याच गावात राहून दररोज स्नान करून म्हणजे भीमा अमरजा संगमावर करून दुपारच्या वेळेस निर्गुण मठामध्ये भिक्षेसाठी गुप्त रूपाने कोणत्याही वेशात उपस्थित असतो असे महाराज सांगतात. नित्य जे जनगायन करीती त्यावर माझी अतिप्रीती असे नामस्मरण करणारे भक्त मला आवडतात, हे श्री गुरुदत्तांनी सांगितले आहे. म्हणजे तुम्हाला दत्त म्हणजे नामस्मरणामध्ये तुम्ही लीन असाल तरच तुम्हाला त्याचा अनुभव येईल, एवढं तर नक्की आहे. आणि ही आजूबाजूला जी दुकानं आहेत ह्या दुकानांमध्ये तुम्ही पाहू शकता सगळ्या दत्तमूर्त्या किंवा अजून आपल्या म्हणजे बाकीच्या सगळ्या इतर फोटोज वगैरे तुम्हाला दिसत आहे, प्रसाद वगैरे आहे असा. आणि आता लगेचच बघू आता अजून आतमध्ये जायला कसं मिळतंय, किती गर्दी आहे. अचानक गुरुदत्तांची पालखी मित्रांनो आपल्याला बघायला मिळत आहे. देवाचे आगमन झालेले आहे आणि खूप छान वाटलं पालखी पाहून, आशीर्वाद घेतला, पालखीला पुढे जाऊ दिलं आणि थोडा वेळ थांबलो आम्ही, कारण की गर्दी प्रचंड होती गाणगापुरामध्ये. आदल्या दिवशी दत्तजयंती असल्यामुळे ना की आज गर्दी भरपूर होती, त्यामुळे गर्दी कशी कमी होईल आणि काय म्हणजे शेवटी रांगेतच राहून दर्शन घ्यायचं आहे आणि जास्त लोकं असल्यामुळे आम्ही थोडंसं एकत्र जायचा प्रयत्न करतो आहे. मंडळी, आपण हे आता आपण मंदिराच्या पुढच्या बाजूला आलेलो आहोत आणि इथे भरपूर गर्दी आहे. पण तरी पण एक तुम्हाला सांगतो की श्री नृसिंह सरस्वती महाराज हे 22 ते 23 वर्ष यांचं तिथे ह्याच ठिकाणी वास्तव्य होतं आणि या संपूर्ण क्षेत्रामध्ये संगमस्थान म्हणजे भीमा आणि अमरजा नदी संगम म्हणजे तिथे निर्गुण पादुका मठ, भस्म महिमा, अष्टतीर्थ महिमा, माधुकरी, संगमेश्वर मंदिर, औदुंबर वृक्ष, विश्रांती कट्टा, निर्गुण पादुका महात्म्य आहे. या दिव्य स्थानाचे दर्शन भाविकांना व्हावे तसेच कल्लेश्वर येथील दर्शन भाविक घेतात. यामुळे gangapur यात्रा पूर्ण झाली असे म्हणतात. कल्लेश्वर हे मुक्तिस्थान आहे असा ऐतिहासिक महिमा आहे. आणि इथे नामस्मरण सुरू होतं आणि इथे अभिषेक केला जातो. त्यानंतर हे बघा आता गर्दी, प्रचंड गर्दी. आता रांगेमधून आम्ही चाललो आहोत. भरपूर अशी फिरून फिरून ही रांग आहे. जवळजवळ 2 ते 3 तास आम्ही मंदिरामध्येच होतो आणि त्याच्यानंतरचं पुढचं जे दर्शन केलं आम्ही म्हणजे संगमस्थान वगैरे हे पण केलेलं आहे. व्हिडिओ बराच मोठा होईल म्हणून थोडक्यात दाखवायचा प्रयत्न आहे. आणि रांगेमध्ये बघा प्रचंड रांग आहे. चला तर आता हे इथे दर्शन आटपून आपण संगमस्थानाकडे जायला भेटूया आपण. तत्पूर्वी आपण थोडं बघूया दर्शन कितपत होतं आहे, कारण की पुढे कॅमेरा अलाव नाही करणार आहेत, कारण की बघू कसं पुढे दाखवता येतं का.
तर मित्र, अगदी मी मठामध्ये पोचलेलो आहे. इथे तुम्ही बघू शकता किती जुनं मठ आहे, त्याचं बांधकाम बघा किती प्राचीन आहे. आणि ह्या रांगेतनं असं जाताना हे थोडं बघितलं मी, खूप अजून पण खूप स्ट्रॉंग आणि मजबूत असं बांधकाम. आता आपण डायरेक्ट थेट आपण बाकी इतर ठिकाणी पोचलेलो आहोत आता.
आता मंदिर आहे ना, मंदिराचं आतमध्ये काय आहे, इथून पाया पडायचं. गुरुचरित्राचे करू पारायण, दत्त
मित्रांनो, मुख्य गावाच्या थोडं बाहेर आल्यानंतर आता आपण जे जिथे पोचलो आहे ते भीमा अमरजा संगमाचं विशेष महत्त्वाचं ठिकाण आणि तिथे एक छोटंसं मंदिर आहे महाराजांचं. तसंच श्री नृसिंह सरस्वती महाराज इथे अनुष्ठान करायचे. आजवर ज्याबद्दल ऐकलं होतं ते तिथेच प्रत्यक्ष आल्यानंतर हे याचं वर्णन सांगायला खूप आनंद होतो मित्रांनो. सगळीकडे तुम्ही बघू शकता भक्तगण बघा कसे सगळेजण गुरुचरित्र पठण करतायत. त्याचबरोबर आता हे मुख्य ठिकाण आहे, ह्या बाजूला आपण बघू शकतो माझ्या डाव्या हाताला, तिकडेच औदुंबराचं दर्शन होईल आपल्याला. हे आपण पाहू शकतो, सगळे गुरुचरित्र वाचतायत. खूप सुंदर असं आणि एक वेगळाच अनुभव आहे मित्रांनो इथे. श्री दत्त जयंतीच्या दिवशी घडलेला एक आनंददायी गोष्टीमुळे मला खूप एकदम मजा आली, म्हणजे सांगूच नाही शकत मी, मन अगदी प्रसन्न झालं. आणि आता आपण संगमाकडे जाऊ खाली.
सगळे अध्याय संपवायचे असतात, सगळे अध्याय संपवायचे असतात. ही बाजारपेठ आहे, कलावा बांध रहे. ही काहीतरी असेल, खरं आतमधलं आहे.
खरंच औदुंबराजवळ बसून पारायण करायला पण भाग्य लागतं आणि नक्कीच ही गुरूंची आज्ञा असेल त्याच्यामुळे हे शक्य होणार आहे. कारण की आम्ही बघा आलो आहे आणि पाहिलो आहे. आता चक्क आपण पुढच्या मंदिरात, जे सुरुवातीला मंदिर आहे, इथे दर्शन घेऊया आणि इथे दर्शन घेऊन पुढचं आपण एका ठिकाणी पोचणार आहोत. अजून एक ठिकाणी आहे, इथे विश्रामासाठी यायचे, विश्राम कट्टा जिथे महाराज यायचे, हे ते ठिकाण. आणि इथे आल्यानंतर आहे ना एक बघा श्वान आलं आणि ते स्वतः होतं, पण मी त्याचा फोटो काढला. तसंच आता पुढच्या ठिकाणी गेलो आम्ही आणि असे फटाफट फटाफट ठिकाणं करून पण आम्हाला वेळ काही पुरला नाही आणि उशीर झाला.
नाही, हु आर you?
दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो दत्ता दिगंबराया.
आता याला नदीत बुडवायचा, असा असा पावायचा ढंगा तुला असा बुडवील ना नदीत.
तर मंडळी आता हा जो बॅनर जो दिसतोय ना आपल्याला, की जेवढे पण गाणगापुरामध्ये जेवढे पण तीर्थ आहेत हे त्याची माहिती देणारा फलक दिसतं आपल्याला. आणि आता आपण जे आलेलो आहे ते शेवटच्या ठिकाणी मन्मथ तीर्थ इथे, जिथे आपण भगवान श्री शनिदेव यांचं दर्शन घेऊन, बजरंगबलीचं दर्शन घेऊन यात्रा संपन्न झालेली आहे आपली गाणगापूर येथील. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अक्कलकोट येथे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.